कोकणच्याया महोत्सवाला, कोकणच्याया महोत्सवाला जनसागर हो लोटला, जनसागर हो लोटला. आज दोघात डबल बारीचा सामना हा रंगला. आज दोघात डबल बारीचा सामना हो रंगला. आज दोघात डबल बारीचा सामना हो रंगला. हो बघा, कोकणच्याया महोत्सवाला जनसागर लोटला आणि आज दोघात डबल बारीचा सामना रंगला. बुवा जनार्दन पेडणेकर आणि बुवा सतीश कार्लेकर. बघा, आमचं कोकण म्हणजे काय? कोकण म्हणजे हिरवेगार डोंगर, लांबच लांब नद्या, निळासार अथांग समुद्र, रामेश्वर, कुणकेश्वर, मार्लेश्वर, गंगेश्वर, रवळनाथ, आदिनाथ, मालवीर भूतनाथ, विठलाई, बिरबाई, भराडी यांची देवळं म्हणजे आमचं कोकण. दसरा, दिवाळी, चतुर्थी, होळी हे आमचे सण बुवा. बघा, चतुर्थी येऊन देत, होळी येऊन देत, आम्ही सर्व गावात जाणार. गावात गेल्यावर लोक विचारतात, आमच्या ऑफिसमध्ये विचारतात, अरे तुम्ही सारखे गावात काय जातात, तुमचा एवढा गावात काय आहे शिमग्यात? तेव्हा आम्ही त्यांना अभिमानाने सांगतो की इतर वेळी आमका देवाक भेटूक देवळात जावचा लागता, पण शिमग्यात आमचो देव आमच्या घरी येता, आमचो देव आमच्या घरी येता, आमचो देव आमच्या घरी येता. प्रकाश गंगाधरे, कार्यकर्त्यांना घेऊन करती महोत्सव. बघा, हा कोकण महोत्सव साजरा करणं म्हणजे कोणा एकाचं काम नाही, त्याच्यासाठी लागते कार्यकर्त्यांची फळी आणि ती प्रकाश गंगाधरे साहेबांच्या मागे आहे. म्हणून एवढे मोठे कोकण महोत्सव इथे साजरे होत आहेत. त्यामुळे प्रकाश गंगाधरे साहेबांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. कारण बघा, झाडू जोपर्यंत बांधलेला असतो, झाडू जोपर्यंत बांधलेला असतो तोपर्यंत कचरा साफ करत असतो, पण झाडू जेव्हा तुटतो, तो विखुरतो, तेव्हा स्वतः कचरा होतो. म्हणून त्या बांधलेल्या झाडूप्रमाणे एक राहा.
प्रकाश गंगाधरे श्रेष्ठ पदका घेतील नार. कार्यकर्त्यांना घेऊन करती भव्य कोकण महोत्सव. बघा, कोकणी माणूस काय म्हणणार? येवा येवा कोकण आपलंच असा, येवा येवा कोकण आपलंच असा. असं म्हणता म्हणता काय झाला, आपल्या कोकणात परप्रांतीय लोक घुसले आणि कोकणी माणूस आपल्या जमिनी विकूक लागलो. आणि कोकणी माणूस बघा आपल्या जमिनी विकणार आणि मुंबईत 10 बाय 20 20ची खोली घेणार आणि त्याच्यात राहणार. कारण का कोकणातल्या मुलींची काय अपेक्षा असता बुवा, की प्रत्येकाक मुंबईला नवरा हो, मुंबईला नवरा हो. मग तो नवरो मुंबईत जरी संडास जरी साफ करत असलो तरी त्यांना चालता. पण प्रत्येक मुलीची अपेक्षा काय की आपल्या मुंबईला नवरा हो. म्हणून कोकणी माणूस काय करता, आपल्या जमिनी विकता आणि मुंबईत 10 बाय 20ची खोली घेता आणि तो राहता. म्हणून सांगतोय बघा, इथे कोकणी माणूस असतील तर त्यांना एकच आव्हान आहे की कोणी आपल्या जमिनी विकू नका, आपल्या जमिनी परप्रांतीयांच्या कशात घालू नका. म्हणून सांगतोय बघा, कार्यकर्त्यांना घेऊन करती भव्य कोकण महोत्सव. बघा, आज आपल्या गावात जत्रा सुरू झाली, सप्ते सुरू झाले बघा. पण ज्या माणसांका मुंबईत गावात जाऊ भेटत नाही त्या लोकांका प्रकाश गंगाधरे साहेबांमुळे याची देहा याची याची देही याची डोळा हा कोकण महोत्सव पाहायला भेटला. म्हणून प्रकाश गंगाधरे साहेबांसाठी पुन्हा एकदा जोरदार टाळ्या वाजवा. म्हणून सांगतोय बघा, कार्यकर्त्यांना घेऊन करती भव्य कोकण महोत्सव. कोकणी जत्रा जगात वैभव, कोकणी जत्रा जगात वैभव. डोळे भरूनी पाहिला, डोळे भरूनी पाहिला. वडे सागोती बांगड्याचा सार, देव पाहुनी या ढेकर. लोणचा पापड कुळदाचं पीठ आणि सुका मेवा छानदार. बघा, या कोकण महोत्सवात वडे सागोती बांगड्याचा सार सगळा काय चाकूक भेटता. तसंच बघा लोणचा पापड कुळदाचं पीठ सगळ्या प्रकारचं सुकमोह भेटता. म्हणून सांगते बघा, आंब्याची पोळी कोकण सरबत, आंब्याची पोळी कोकम सरबत. खाज खावा जत्रेतल, खाज खावा जत्रेतल. आई अमुची तांबडी माती, प्रेम बंधू भावाची नाती. ती पण आम्हा तिची संस्कृती, जपून ठेवल्यात चाली रीती. भजन कीर्तन दशावतार, भजन कीर्तन दशावतार, नमन भारुड शक्तिपुरात. वेड प्रमोदा लागल, वेड प्रमोदा लागल. कोकणच्याया महोत्सवाला.